आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता.
Good morning. दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आज सामान्य ज्ञान या विषयाची आपण थोडीशी चाचणी आणि हसत खेळत अशी माहिती मिळवणार आहोत. बघूया आता आपल्याला सामान्य ज्ञानावर आधारित कोणकोणत्या प्रकारची माहिती देत आहे. कोण देत आहे?
नमस्कार, माझे नाव किरण पंडित गायकवाड.
हां, आज तू काय माहिती सांगणार आहे आम्हाला?
मी आज महाराष्ट्रातील जिल्ह्यांची नावे एका वाक्यावरून सांगणार आहे.
हां, छान. म्हणजे एक वाक्य सांगून आणि मग महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांची नावं तू सांगणार आहे.
ते मी वाक्य तुम्हाला सांगून दाखवतो. अगं कमला उठ, पाय धू, रस भजे चहा बनव.
ह्या वाक्याच्या आधारे काय करणार?
मी या वाक्याच्या आधारावरून जे अक्षरं येतात त्याच्यामध्ये त्या अक्षरावरून जिल्ह्यांची नावे सांगणार आहे.
शाबास. वाक्य सांग आता परत एकदा.
अगं कमला उठ, पाय धू, रस भजे चहा बनव. अ अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद. ग गडचिरोली, गोंदिया. क कोल्हापूर. म मुंबई, मुंबई उपनगर. ला लातूर. उ उस्मानाबाद. ठ ठाणे. पा परभणी, पालघर, पुणे. य यवतमाळ. धु धुळे. र रत्नागिरी, रायगड. स सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग. भ भंडारा. जे जळगाव, जालना. च चंद्रपूर. हा हिंगोली. ब बुलढाणा, बीड.
न नांदेड, नाशिक, नागपूर, नंदुरबार व वाशिम, वर्धा.
अतिशय छान. म्हणजे महाराष्ट्रामध्ये असलेले सर्वच्या सर्व जिल्हे त्याने एका वाक्याच्या मदतीने लक्षात ठेवले आहे की नाही? सोप्या पद्धतीने तुम्ही असे लक्षात ठेवून मग सगळ्या जिल्ह्यांची नावं आपल्याला सांगता आली पाहिजेत. परत एकदा वाक्य आपल्या मित्रांसाठी सांगतो.
अगं कमला उठ, पाय धू, रस भजे चहा बनव.
छान, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. छान. महाराष्ट्रामध्ये आपण ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्याचं नाव काय आहे? नाशिक. मग आता नाशिक जिल्ह्यामध्ये कोणकोणते तालुके आहेत सांगेल का कोणी? तू सांगतो? अरे वा वा, तुझं नाव सांग.
माझे नाव देवेश भाऊराव जाधव. मी आज नाशिक जिल्ह्यातील तालुके सांगणार आहे. सुरगाणा, पेठ, दिंडोरी, कळवण, बागलाण, मालेगाव, निफाड, येवला, नांदेड, नांदेड,
नांदेड जिल्ह्याचं नाव आहे.
हो नांदेड, सिन्नर, देवळा, सटाणा, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर.
किती तालुके आहेत आपल्या नाशिक जिल्ह्यात?
15.
छान. हां, फक्त नांदेड हा काय आहे बाळा? जिल्हा. हां, छान, ओके, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. <clears throat> हां, बघा आता या ठिकाणी तुम्हाला आता मी काही सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न विचारतो. ओके, हां, त्यांची तुम्ही मला माहिती द्यायची आहे. बघा, आपल्या भारत आणि महाराष्ट्रामध्ये काही विशेष अशा गोष्टी आहेत, बरोबर आहे की नाही? हां, चला बरं, आपल्या भारताचा ध्वज कोणता आहे?
तिरंगा.
कोणता?
तिरंगा.
तिरंगा, बरोबर. आपले चलन कोणते आहे?
रुपया. रुपया.
रुपया. अतिशय छान. त्याचबरोबर आपले राष्ट्रीय फळ कोणते आहे?
आंबा.
आंबा. आंबा हे आपले काय आहे? राष्ट्रीय फळ, बरोबर. हां, आपले राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? अजून कोण सांगेल?
वड.
वड. कोणते आहे?
वड.
वड हे आपले राष्ट्रीय वृक्ष आहे. आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? कोण सांगेल इकडे? हां,
Pandit Jawaharlal Nehru.
Very good, Pandit Jawaharlal Nehru. आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती कोण?
Doctor Rajendra Prasad.
Doctor Rajendra Prasad. आपली स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी आपण साजरा करतो?
15 August.
15 August या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. आपल्या राज्याचे फुलपाखरू कोणते आहे? राज्य फुलपाखरू
Blue Mormon.
Blue Mormon. त्याचबरोबर आपला राज्यपक्षी कोणता? राज्यपक्षी
हरियाल.
मोठ्याने सांग.
हरियाल.
हरियाल हा आपला काय आहे? राज्यपक्षी. बघा, ही जी काही सामान्य माहिती आहे ही आपल्याला माहिती असली पाहिजे. आपला राष्ट्रीय खेळ कोणता? कोणता आहे?
हॉकी.
हॉकी. हॉकी हा आपला काय आहे? राष्ट्रीय खेळ. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
मुंबई आहे की नाही? हां. त्याचबरोबर आपले चलन कोणते आहे? चलन?